नमस्कार मित्रांनो, मी विश्राम फुके आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि आजचा आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे की आपल्या गायींना कोणते कॅल्शियम द्यावे, त्या गायींच्या दूध वाढण्यासाठी किंवा गायींची तब्येत चांगली राहण्यासाठी कॅल्शियम कोणते द्यावे, कसे द्यावे, त्याचे फायदे आणि तोटे कोणते आणि कॅल्शियम देण्याची योग्य पद्धत कोणती, यासाठी याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्याकडे 5-7 किंवा 4-5 किंवा 10-12 गाई आहेत आणि आपल्याला असं वाटतं की आपल्या गाईंना आपण कॅल्शियम दिले तर आपल्या गाईंचे दूध वाढेल आणि आपल्या गाईंचे कॅल्शियम दिल्याने आपल्या गाईचे दूध वाढेल किंवा कॅल्शियम दिल्याने आपल्या गाईंचे योग्य ती अशी म्हणजे गाईंची एकदम कंडिशन आहे, जी दैनिक कंडिशन आहे ती योग्य राहील आणि गाईंमध्ये तंदुरुस्तपणा राहील. आणि त्यासाठी त्यांना गाईंना कोणते कॅल्शियम द्यावे आणि देण्याची योग्य पद्धत कोणती. तर आपण व्याल्यानंतर गाईला दूध फुटण्यासाठी जर कॅल्शियम दिले तर आपण सर्वात आधी गाईंना कॅल्शियम देण्याचे फायदे कोणते कोणते या बाबतीत आपण माहिती सांगू. तर गाईंना कॅल्शियम देण्याचे फायदे तर एक सगळ्यात आधी फायदा होतो आपल्या गाईंचे तब्येत एकदम दुरुस्त राहते. कॅल्शियम दिल्याने गाईतले जे बी घटक कमी होतात ते कॅल्शियमच्या माध्यमातून आपण योग्य कंपनी जर कॅल्शियम दिले तर गाईंच्या जे घटक कमी असतात ते घटक भरून निघतात कॅल्शियमच्या माध्यमातून. आणि दुसरी पद्धत कॅल्शियमचे फायदे असे आहेत की गाईंना कॅल्शियम दिल्यानं गाईंची योग्य गाई एकदम तंदुरुस्त आहे अशा राहतात आणि गाईंना दूध फुटते. कॅल्शियमना गाईंना भूक लागते, भूक लाग गाई जास्त चारा खाऊन जास्त पाणी पिल्यानंतर गाईंना दूध फुटते. तर कॅल्शियमचा हा सगळ्यात पहिला फायदा आहे. 2 नंबरचा फायदा, कॅल्शियम दिल्याने गाईची तब्येत एकदम तंदुरुस्त राहते. कॅल्शियम दिल्यानं गाईचे दूध वाढते आणि कॅल्शियम दिल्यानं गाई जास्त आजारात पडत नाही. ह्या त्याचे फायदे झाले. पण कॅल्शियम देण्याची योग्य पद्धत कोणती? तर आपण जर ठरवलं आपण गाय वेल्यानंतर गाईंना कॅल्शियम देऊ कंटिन्यू, तर गाईंना कॅल्शियम जर त्या गाईला ताप असली तर त्या गाईंना कॅल्शियम चालत नाही. ही एक आपल्याला ध्यान द्यायची गोष्ट आहे मित्रांनो. जर आपल्या गाईला जास्त ताप आहे, आपण तापात कॅल्शियम दिले तर हे फायदेमंद ठरणार नाही. त्यासाठी आपल्याला गायींची ताप नसलेली पाहिजे त्या गाईंना, आणि गाय चारा खात नसली तर तिला ताप नाही आहे तर आपण कॅल्शियम दिलं त्याचा एकदम फास्ट आणि एकदम योग्य रिझल्ट भेटतो. तर आपण कॅल्शियम कोणतं द्यावं आणि कसं द्यावे याची संपूर्ण माहिती सांगत आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, गाईंना जर कॅल्शियम देताना जर त्या गाईला ताप आली तर हा कॅल्शियमचा फायदा होणार नाही. हे बघा, आपल्याकडे एक कॅरस कंपनीचं कॅल्शियम आहे, कॅल्पॉन गोल्ड म्हणून. हे बघा, एकदम बेस्ट कॅल्शियम आहे ते, कंटिन्यू वापरतो आम्ही गोट्यावरती. आणि यामध्ये खूप हे बघा कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, व्हिटॅमिन D3 आहे, व्हिटॅमिन B12 आहे, खूप असे झिंक आहे, कॉपर आहे, मॅग्नेशियम आहे, आयरन आहे, असे बरेच घटक आहेत जे आपल्या गाईंना दूध दिल्यानं जे आपल्या गाईंचे जर दूध दूध आपण जे दूध काढतो ते गाईंचं जे जे बी घटक आहे ते दुधामार्फत बाहेर निघतात. आणि साधारणतः जर आपल्याकडं 10 लिटर इथे गाईंना योग्य कॅल्शियम देण्याची योग्य पद्धत आणि किती द्यावं, तर कॅल्पन गोल्ड जर असेल आपल्याकडे कॅल्शियम, आता जे कॅल्शियमच्या व्हरायटीवर असतात ते, तर हे जे कॅल्शियम आहे ते हे बघा इथं दिलेलं आहे, फिडिंग अँड डायरेक्शन कॅटल 100 daily दिवसाला. आपण जास्त गाईची सिरियस म्हणजे जास्त जर गाईंना गरज आहे तर 100 दिलं चालतं. आणि जर असं आपण महिनाभर किंवा जसं रुटीननं चालू ठेवलं तर 50 ml daily दिलं तर काही हरकत पडत नाही. आम्ही 50च ml देतो. आणि तुम्ही कॅल्शियमचा ट्राय घेऊन बघा, जर आपल्या गाईला दूध फुटवणे असेल किंवा गाईची तब्येत योग्य राहण्यात असेल तर, आणि गाईंना भूक लागण्यासाठी कॅल्शियम जर द्यायचा आहे तर आपण गाईंच्या आधी ताप बघून त्या गाईंना कॅल्शियम द्यायचे तर 50 ml 100 ml गाईची कंडिशन बघून गाईंना कॅल्शियम द्या. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितले आपले मनापासून धन्यवाद मित्रांनो. आणि व्हिडिओला लाईक करा, जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.